नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी नवीन असेल सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. तर आजचा व्हिडिओ बघूया. आजच्या या ब्लॉगमध्ये इनोवेज 108 Soyabin याची भरण कशी झाली आहे हे आज या व्हिडिओमध्ये बघूया. तर चालू करूया आपल्या व्हिडिओला. तर बघा, आपण हा इनोवेज 108 मध्ये, हा माझा इनोवेज 108चा प्लॉट आहे, 4 एकराचा प्लॉट आहे आणि एक 4 एकराचा प्लॉट मालविकाचा आहे. तर आता याची भरण जर पाहतो ना म्हटलं शेतकरी मित्रांनो, हे बघा, आता इकडे शेंगा बघा वाळलेले आहे आणि पाला अजूनही गळाचाच आहे. 114 दिवस झाले बरं का याला. आता ह्या शेंगा बघा, याची भरण बघा आहे. आता हे एक झाड आहे, याची शेंड्यापासून शेंगा बघा पूर्ण मंदापर्यंत भरलेले आहे. आणि बुडातल्या जे शेंगा पाहतो म्हटलं 5 6 7 8 अशा शेंगा कमजोर आहे बघा आहे. असं आपल्या शेतामध्ये नाही का शेतकरी मित्रांनो 10% आहे आणि 10% आपल्या शेतामध्ये आपल्या सोयाबीनमध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला, म्हणजे खोडकिडा आलेला होता, त्यांनीही झाडं काही दगावले. पण जे काही जास्त पाणी आला त्या जास्त पाण्या पावसामुळे 4 कोडा काही बुरशी आपल्या शेतामध्ये आली नाही. तर आता हे झाड बघा, सगळेच सोयाबीनची झाडं अशाच कंडिशनमध्ये आहे. आता जे काही पाला दिसते त्या झाडाला आणि जे काही झाडे वाळलेले दिसते ते पूर्ण, आणि जे खराब झाडं झालेले आहे ते जीर्ण झाले पूर्ण संपलेले आहे, ते आहेच नाही आता सध्यास. हे बघा, आता हे शेंगा बघा आहे पूर्ण भरण झाली आहे याची. अशी झाडं आहे आपल्या शेतामध्ये संख्या. म्हणून आपलं Soyabin नाही का शेतकरी मित्रांनो, मालविका आणि इनोवेज 108 हे 80% Soyabin आहे आपल्या शेतामध्ये परफेक्ट. आणि 8 एकराचा प्लॉट आहे आणि याची भरण बघा इनोवेज 108ची, हे बघा अशी भरण आहे पूर्ण आहे. हे बघा असं भरलं शेतकरी मित्रांनो आपलं इनोवेज 108.
तुमचं भरलं काय? आणि पूर्ण शेंगा आहे. म्हणजे फक्त काय आहे सांगायचं म्हणजे जे काही बुड्यातल्या शेंगा आहे एका झाडाला नाही का शेतकरी मित्रांनो, माझ्या एका झाडाला इनवेज किंवा मालविका पकडा 50 ते 60 शेंगा येतात. तर त्या 60 शेंगामधून 50 शेंगामधून 10-5 शेंगा नाही का बुडातल्या शेंगा भरलेल्याच नाही आहे. जसं हे बघा हे शेंगा, आणि प्रत्येक झाडाला काही शेंगा सारख्या आहे नाही, लहान मोठे झाडं आहेत, काही मोठे झाडं आहेत. तर सर्रास आपल्या एका झाडाला 50 शेंगा येतात शेतकरी मित्रांनो. हे बघा शेंड्यावरचं पूर्ण Soyabin भरलेलंच आहे. शेंड्यावरची कोण्याही झाडाची शेंग घ्या, भरलेलंच आहे. तर असं Soyabin आहे माझं. हे बघा, हे बघा असं Soyabin आहे आणि असं ठसच आहे. आणि काही शेंगा नाही का बुडातल्या अशा भरल्या आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला आता बुडातली शेंग दाखवतो. आता हे बुडातली शेंग घेऊया बघा, बुडातली काही असं Soyabin आहे, असंही आहे. म्हणजे हे याची टक्केवारी येते 5%, 5% येते. जे झाडं गेले आहे ते जे नाहीसे आहे ते भरलेच नाही शेंगा. अजून 5% येतात शेतकरी मित्रांनो. जास्त पावसामुळे काही शेंगा भरले नाही, हिरव्या शेंगा आहे. आणि 5% येतात शेतकरी मित्रांनो. जे काही आपण Soyabin पेरणीनंतर 10 दिवसानंतर आपण फवारणी नव्हती केली खोडकिडा चक्रभुंगा रोगाची, त्यांनी ही झाडं दगावले. शेंगा अवस्थेत हिरव्यास म्हणजे वाहिल्यात ह्या, त्याच्यातही झाडाची संख्या कमी झाली. तर आता जिथलं काही तुम्हाला पिवळसर दिसत असेल Soyabin, ते पूर्ण Soyabin चांगल्या रीतीचं आहे शेतकरी मित्रांनो. ते पूर्ण 20% जरी 100मधून 20% जरी भाग गेला आपला तर 80% Soyabin आपल्या शेतामध्ये बेस्ट आहे शेतकरी मित्रांनो. ते 80% Soyabin ते 100% भरणीत आलेलं आहे. हे बघा, हे आता शेतकरी मित्रांनो कमेंट केलेली होती मला की तुम्हाला एकरी 4 क्विंटल Soyabin होणार, 4 ते 5 क्विंटल, कोणी म्हणतात 3 क्विंटल होणार. आता जिकडे तिकडे थोडं ॲव्हरेज चालू आहे, तर आपापला अनुभव शेअर करतात. तर पाहू आता किती होते. तर आपलं Soyabin जास्त म्हणजे पतलंही नाही आहे आणि डाटही नाही आहे, लागुडी आहे, मीडियम सवाड आहे आपलं Soyabin. तर माझ्या अंदाजानं 8चा ॲव्हरेज लागायला पाहिजे शेतकरी मित्रांनो, 7चा 8चा ॲव्हरेज लागायला पाहिजे इथं.
तर तुम्हाला किती वाटते शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. असं Soyabin आहे आपलं, तुम्ही बघितलंच आहे आता. शेंगा बघा, अशाच शेंगा दिसणार तुम्हाला. हे बघा किती भरलेलं आहे, हे बघा हे शेंगा, हे बघा मधापासून बुडातल्या शेंगा सोडून हे बघा, म्हणजे 40-50 शेंगा धरल्या आपण भरलेल्या. आणि लागवडी आहे Soyabin थोडंफार नाही का. तुमचं जर असं Soyabin भरलेलं असेल ना शेतकरी मित्रांनो, असं हे बघा, तर लागवडी असेल आणि शेंड्यावरच्या म्हणजे एका झाडाच्या समजा 40-50 शेंगा 45 शेंगा जरी भरल्या असेल ठस आणि लागवडी Soyabin असेल 7-8चा ॲव्हरेज कुठंच गेला नाही शेतकरी मित्रांनो. पूर्ण शेतामध्ये अशी शेंग पाहिजे भरलेली आणि माझ्या शेतामध्ये आहे. आता हे 14 दिवस होऊन आपलं Soyabin सोंगाले आलं नाही आहे. तर आता याचे 114 115 दिवस झाल्यानंतर याच्यावर नवीन एक नियोजन आहे शेतकरी मित्रांनो, ते करायचं का नाही करायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत तुम्हाला. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.